इकडं आलो होतो आम्ही मळ्यामध्ये, कारण की म्हटलं आता चक्कर मारून यावा. दिवाळी झाली, माहेर झालं, सगळं झालं, म्हटलं आता चला चक्कर मारून येऊ. बरेच दिवस झाले होते मला, पंधरा दिवस झाले होते येऊन, मळ्यात आलीच नव्हते मी. मग इकडं कांद्यांकडे पण आलतो, पण आता कांद्याचे शेंडे पण पिवळे झाले, त्याला फवारा मारायची गरज आहे. फवारा मारायचा आहे आम्हाला, बघू आता काय होतंय. आणि थोडेसे म्हणजे वाकडे पण झाल्यासारखं वाटते मग. पण आधी आम्हाला आहे ना, कारण की मकाला औषध टाकायला उशीर झाला आहे आम्हाला, कीड लागली मकाला, आळी पडली आहे. ते आधीच मारा टाकायला पाहिजे होतं, पण खूप उशीर झाला आहे, कारण की मला घरातले कामं होते दिवाळीचे. त्याच्यानंतर मग माहेराला पण जायचं होतं नाही का, म्हणजे ते करता करता खूपच उशीर झाला. झालं होतं इकडं औषध टाकून. आणि इकडं ना काँग्रेस काढलं आम्ही, म्हणजे थोडंसं गहू पेरायचं आहे आम्हाला, त्याच्यामुळं मग रोट्या वगैरे मारायचं ना, त्याच्यामुळं मग काँग्रेस काढलं. लसूण पण लावायचं आहे, मग लसूण पण लावायला सुरुवात केली होती मी. आणि एकतर तर आमची शेती खूप लांब पडते त्याच्यामुळं ना, आणि आम्ही दोघंच असतो, त्याच्यामुळं मग करायला पण एवढे माणसं वगैरे नाही आमच्याकडं, त्याच्यामुळं मग सगळं मागं पुढं होऊन जातं, उशीर होतो खूप कामांना.